आपण पाहू शकता या ठिकाणी बघा, गाड्या आहेत ना, पूर्णपणे रोड खराब आहे इथं. पाहू शकता बघा, अत्यंत निकृष्ट रोड ST स्टँडच्या बाजूला. ST स्टँडच्या बाजूला बघू शकता तुम्ही, प्रचंड अत्यंत खराब रोड आहे. आपण पाहू शकता, आपण पाहू शकता हा रोड आहे ST stand शेजारचा रोड. आपण पाहू शकता, आपण अत्यंत खराब रस्ता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अनेक अपघात या ठिकाणी झालेले असून अनेक गाड्यावर दुचाकीवरील नागरिक या ठिकाणी पडले आणि जखमी झालेले आहेत.